सगळीकडे धुवा धुवा झालाय, पहाड वगैरे काहीच दिसत नाही. ऋषिकेशची काय सध्याची परिस्थिती, काहीच पहाड आहे ना, काहीच दिसत नाही काहीच. फोनमध्ये नॉर्मल तरी दिसते, समोर पहाड आहे. Guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, आता वाजले सकाळचे काही 8:30 वाजायला फक्त गाईज 3 मिनटं बाकी आहे. गाईज, मी पाठाला जाण्याकरता रेडी आहे. तर चला गाईज, आपण निघूया. तर गाईज, माझा लगोचा पाठ झालेला आहे. तर गाईज, चला रूमवर जाऊ. मला गाईज कपडे द्यायचे, खूप कपडे पडले आज. गाइस, ये देखो, हमारा राधा को बच्चा होगा, कितना क्यूट क्यूट है यार. ओ भाई, गाइस, इसको ठंड ज़्यादा लगती है जितनी ठंड पड़ रही है अभी ऋषिकेश में, क्या बता यार, कितना क्यूट है गाइस, ये देखो यार. गाइस, जेवण झालेलं आहे गाईज. आता 11 वाजून 5 मिनिटं झालेली आहे. गाईज, मला रविवारी कपडे धुवायचे होते. हे बघ guys, hoodie, T shirt, jacket सगळं इथं पडलेलं आहे. गाईज, आज धुवलं. कालचा दिवस गाईज साफसफाई गेला आणि गाईज, येणाऱ्या 2-3 दिवसात पुन्हा आश्रमात भंडारा असेल अमावस्येचा, त्याच्यामुळे गाईज हमको ये सब अभी करना पड़ेगा और आज की आज करना पड़ेगा. चलो गाईज, चलते ऊपर, धोते कपडे. तर गाईज, आत्ता वाजलेले आहे 4. हे पहा गाईज, मी कपडे पण धुतलेले गाईज, थोडे थोडे कपडे वाळलेले, थोडे थोडे वल्ले. गाईज, सामने आता जो काही <laughs> माहोल झालेला आहे ते मला काहीच समजत नाही. हे पहा, काही दिसतंय तुम्हाला समोर? काहीच नाही काही, सगळीकडे धुवा धुवा झालाय, पहाड वगैरे काहीच दिसत नाही काही. ते तिकडं पण धुवा धुवा आहे. थोडासा काही सन दिसतोय, थोडासा सूर्य दिसतोय, जास्त काही दिसत नाही. पण समोर काय झालंय मलाच काही कळायला मार्ग नाही. काही झूम करून दाखवतो. पहा गाईज, हे पहा, सगळीकडे धूर धूर आहे, पण आम्हाला माहित नाही धूर कशाचा आहे. हे पहा गाईज, इकडं पण आहे. हे बघा, समोर इकडं पण आहे. सगळीकडे धूर झाला गाईज, काहीच दिसत नाही. आणि फक्त काही पहाडाच्या साईडला नाही, तर गाईज इकडं पण पहा, हा धूर आहे गाईज, ते समोर पण पहा तिकडं ते पहा. हा धूर कशाचा आहे एवढा भाई? गाईज, एवढी थंडी हवा येते ना आता बाहेर, काय सांगू. ऋषिकेशची काय सध्याची परिस्थिती <laughs> आता बाहेर गेली, मला हा धूरच समजेना कशाचा एवढा. एका ठिकाणी येतो होतो तर काय तिथं पण ह्या पण बिल्डिंग काही धूरच आहे फक्त. तो गाईचे पास समोर जसा दिसतोय ना थोडा थोडा, तसं ह्या बिल्डिंगवर आहे, पण माहीत नाही नेमकं कशाचं आहे. तर गाईज, मी आलेलो आहे माझ्या रूममध्ये आणि गाईज 5:30 वाजायला गाईज 10च मिनिटं टाईम आहे. आणि गाईज, बाहेर एवढा कोहरा झाला गाईज, एवढं धुकं आलं बाहेर, एवढी थंडी वाजायला लागली ना आतापासूनच. तर सगळं गाईज आरतीला जाऊ, त्याच्यानंतर थोडंसं जेवण करू, पुन्हा आपल्या रूममध्ये येऊ. तर गाईज, मी फ्रेश होत नाही झालो गाईज, लक्षात येत नाही गाईज, टाईम पण नाही राहिला. मी आता खाली आलो आणि जस्ट नॉर्मल पाहिलं फक्त, म्हणलं ओके काय <laughs> जास्त करण्याची गरज नाही. तर काय चला वरती जाऊ आपण.
सर्व करू लागलो. तर चला काही स्थिती काही अशी झालेली ना, आणि थंडी पण जास्त वाजत आहे. गाईज, एकदा समोरचा नजारा काहीच पहाड आहे ना, काहीच दिसत नाही गाईज. फोनमध्ये नॉर्मल तरी दिसते, समोर पहाड आहे, समोर आहे ना काहीच काहीच दिसत नाही बा. गाईज, मोबाईलमध्ये थोडंसं क्लिअर दिसतंय. गाईज, सगळीकडं बा, सगळीकडं गाईज नकाशात बदलून गेलेला आहे. थंडीचा गाईज खरा प्रभाव ऋषिकेशचा काय आता चालू झालेला आहे. खरी गाईज ऋषिकेशची थंडी आता जस्ट सुरू झालेली आहे. आणि गाईज, मी कपडे संपूर्ण धुतलेले आहे. गाईज, थोडेसे वाळले, थोडेसे ओलले. मला असं वाटते काढावं, पण एक मन परत म्हणते जर थंडीने आणखीन थंड पडते. थोडं वेळ ठेवू गाईज. जॅकेट तर काहीच वाळलं नाही, ओलंच आहे पूर्ण असं. चला गाईज, आरतीला आपण. नमो महाशाकुरुचारुचापं नमामि राघवं रघुवंशनाथं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगत्. मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरयुधमुख्यं श्रीराम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे, तस्मै श्री गुरुवे नमः. एष पंचोंकारो सर्व पापपनाशनो मंगलानां सर्वेषां पठनं. हरिहर स्वामी मनवांछित फल पावे. ओम जय जगदीश हरे. तन मन धन सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा. जय जगदीश हरे. तर गाईज, माझं जेवण झालेलं आहे आणि गाईज, हा लाईटी समोर फॉग तुम्ही पाहू शकता गाईज. तो खूप जास्त गाईज थंडी वाजत आहे. तर गाईज, माझं जेवण वगैरे संपलं आहे आणि गाईज, एवढी थंडी वाजत आहे ना आज, नो लिमिटेड गाईज. तर गाईज, चला करूया आजचा ब्लॉग एंड. आजचा ब्लॉग पसंद लाईक कर देना. तर गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल पण सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so watching, bye.